This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथे राष्ट्रवादी ट्रेड युनियनचे साखळी उपोषण सुरू. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दिपनगर येथील महानिर्मितीमध्ये कार्यरत मेस्को कंपनी गेल्या अनेक वर्षापासून महानिर्मितीत येत असलेल्या भत्त्यावर ताव मारीत असल्याचा आरोप राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसने दिनांक 9 मे 2024 रोजी आयोजित पत्रकार परिषदेत केला होता व तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला होता. प्रसंगी मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्या मध्यस्थीने आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले होते. परंतु अद्यापपर्यंत याबाबत कोणताही निर्णय न झाल्यामुळे मध्यरात्री 0 तासापासून दिपनगर येथील पहिल्या गेटसमोर राष्ट्रवादी ट्रेड युनियन काँग्रेसचे अरुण दामोदर यांच्यासह युनियनचे पदाधिकाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत सुरक्षा विभागातील निविदेत भत्ते समाविष्ट करून तातडीने सुरक्षा विभागातील कंत्राटी कामगारांना अदा करणे तथा अग्निशमन विभागातील सिलेंडर दुरुस्तीचा कंत्राट निकाली लावत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. प्रसंगी आंदोलनाचे निवेदन संबंधित अधीक्षक अभियंता प्रशासन भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र शक्तिगड दिपनगर यांना देण्यात आले असता त्यांनी याबाबतची दखल घेत आज दिनांक 19 जून 2024 रोजी सायंकाळी शक्तिगड प्रशासकीय इमारत येथे बैठक आयोजित केली असून या बैठकीत सरचिटणीस यांच्यासह आंदोलनकर्त्यांपैकी दोन प्रतिनिधींनी चर्चेसाठी उपस्थित राहावे अशी विनंती केली आहे. आंदोलना ठिकाणी राष्ट्रवादी ट्रेड युनियनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दिपनगर.
आजच्या उपोषणाचं कारण आहे की आम्ही गेली बरेच वर्ष आम्ही भत्ते जे कंत्राटी कामगारांना आणि इतर सुरक्षा रक्षकांना मिळतात तेच भत्ते मेस्को कामगारांना पण मिळावे अशी आमची वारंवार मागणी आहे. परंतु 3 ते 4 वर्ष झाले आम्ही नुसता पत्रव्यवहार करतोय प्रशासनासोबत, पण आजपर्यंत आमची एकही दाद त्यांनी घेतलेली नाही आहे. त्यामुळे आजचे आंदोलन आम्हाला शेवटी करावे लागले. आता हे आमचं आजपासून साखळी उपोषण आम्ही सुरू केलेलं आहे. दुसऱ्या आमच्या काहीच डिमांड नाही. आता पहिली डिमांड आमची हीच आहे की जसे इतर कंत्राटी कामगारांना सर्व भत्ते लागू आहे, 70 ते 71% भत्ते इतर कामगारांना लागू आहे आणि आम्हाला फक्त 10% भत्ते मिळतात. तर हे सर्व भत्ते जसे इतर कामगारांसारखेच आम्हाला पण मिळावे ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे. आतापर्यंत आम्ही 2018 पासून कमीत कमी 20 ते 25 वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर युनियनने कमीत कमी 10 ते 10 वेळ, 10 एक वेळा पत्रव्यवहार झालेला आहे. नुसते ते मीटिंग लावू, असं करू, तसं करू आश्वासन देत असतात, पण ठाम काही आमच्या याच्यावर काही एक निर्णय घेतले जात नाही आहे प्रशासनाकडून.
कंत्राटी कामगार आहे, त्यांना किमान भत्ता आणि इतर वेतन मिळालं पाहिजे अशी मागणी आहे. गेल्या 2011पासून त्यांना भत्ते मिळत नाही आहे. त्यांनी पत्रव्यवहारही वारंवार केलेला आहे, मॅनेजमेंटची चर्चाही केलेली आहे, पण मॅनेजमेंटच काही दखल घेत नाही आहे. कृती समितीने सुद्धा या सुद्धा त्या व्यवस्थापनाकडे मागणी केलेली आहे, पण ती व्यवस्थापन कुठलीही दखल घेतलेली नाही. भत्ते देण्याबाबत टेंडरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे आणि त्या उल्लेखाप्रमाणे मेस्कोला हे आमचे MSCBचे जे लोक आहेत, महानिर्मितीचे लोक आहेत, ते पेमेंट करतात आहे. फक्त मेस्को ते देत नाही आहे, त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी व्यवस्थापनाकडे आहे. व्यवस्थापन काही दखल घेत नाही आहे. हम सब. अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? हम सब, हम सब. अरे असं कसं देत, असं कसं नाही? असं कसं देत नाही?
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.